दहा ऑगस्ट रोजी विठ्ठल लोखंडकर यांच्या मार्गदर्शनात जिल्हाध्यक्ष मदनराजे गायकवाड यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांच्या हक्कासाठी पीक विमा मिळावा या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हा बुलढाणा यांच्या वतीने आंदोलन करण्यात आले व शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढा देण्यात आला. आंदोलनानंतर जिल्हा अधिकारी यांना निवेदन देण्यात आले व जर लवकरात लवकर पीक विमा मिळाला नाही तर मनसेच्या वतीने पीक विमा कंपन्यांचे कार्यालय फोडण्याचा इशारा देण्यात आला. जर शेतकऱ्यांचा हक्क मारण्याचा प्रयत्न सरकारने केला तर मनसे रस्त्यावर उतरेल व मनसे स्टाईलने आंदोलन करेल. होणाऱ्या परिणामांना सर्वस्वी शासन जबाबदार राहील. शेवटी कितीही गुन्हे अंगावर आले तर ते घेण्यास महाराष्ट्र सैनिक तत्पर आहे, असा संदेश मदनराजे गायकवाड यांनी दिला. यावेळी मनसे तालुका अध्यक्ष भागवत उगले, तालुका उपाध्यक्ष कांडेलकर, उपाध्यक्ष राजीव काळे, सागर जगदाळे, निकेतन वाघमारे, योगेश अरुण सपकाळ, अजय बेलोकार, बाळराजे देशमुख, गजानन टेकाडे, NANDURA विभाग अध्यक्ष दुर्गेश बारगजे, विशाल बग्गन, धनंजय देशमुख तसेच जिल्ह्यामधील मनसे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने माननीय जिल्हाध्यक्ष मदनराजा गायकवाड यांच्या नेतृत्वामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला पाहिजे या मुख्य मागणीसाठी आम्ही सबंध जिल्ह्यामधून मदनराजा गायकवाड यांच्या नेतृत्वात आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे निदर्शने चालू केले आहेत की शेतकऱ्यांना लवकरात लवकर पीक विमा देण्यात यावा, कारण की हा पीक विमा काही कोणी घरून देत नाही. हा पीक विमा शेतकऱ्याच्या घामाच्या पैशाचा आहे. याला लाजा वाटायला पाहिजे. आमच्या शेतकऱ्याला विमा का देत नाही? सातवा वेतन आयोग, आठवा वेतन आयोग लावतात. आम्ही काही बोलतो त्याच्यामध्ये नाही, पण आमच्या हक्काचा पीक विमा तुम्ही आम्हाला द्या. आमचं विरोधी सरकार व जे सरकारमध्ये बसलेलं आहे त्यांना पण हे सांगणं आहे की त्यांच्याचमुळे हा शेतकऱ्यांचा विमा भेटून नाही राहिला. कारण कारण शेतकऱ्यांनी चा जो पीक विमा भरलेला कंपन्यात कंपन्यांचं आणि या सरकारमधल्या व सरकार विरोधी सर्व मंत्री संत्री आमदारांचं साठेलोट असल्यामुळे या शेतकऱ्याला विमा न देता यांचे घरं भरले म्हणून हा शेतकऱ्याला विमा देत नाही. याला काय वाटत नाही का शेतकऱ्याबद्दल? अठून दुखते भाव हा आज आम्ही शेतकरी काय सोयाबीन घेऊन आलो, मागच्या वर्षीचा विमा देत नाही अजून. काय वाटते शेतकरी काय तुमच्या बांधेला आहे? हे लक्षात ठेवा, येणाऱ्या काळात हा शेतकरी तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि लवकरात लवकर शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नाही तर आम्ही आजच्या एकशे तीव्र आंदोलन सर्व जिल्ह्यामध्ये करू. राजसाहेब ठाकरे, मला वाटतं राजसाहेब ठाकरेपर्यंत आपण आम्ही सांगू की शेतकऱ्यावर कोणत्या प्रकारचा अन्याय चालू आहे महाराष्ट्रामध्ये, विशेषतः बुलढाणा जिल्ह्यामध्ये. तरी आमचे जिल्हाध्यक्ष माननीय माननीय मदनराजे गायकवाड, आमचे शॅडो कॅबिनेट मंत्री विठ्ठलरावजी लोखंडकर यांच्या नेतृत्वात यांच्यावर विश्वास ठेवून आज आम्ही इथं आंदोलन चालू केलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
महाराष्ट्र निर्माण सेनेचा.
सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा. मदन राजे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं. भागवत भाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं.
विठ्ठल भाऊ तुम आगे बढ़ो, विठ्ठल भाऊ तुम आगे बढ़ो.
शेतकऱ्यां हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. शेतकऱ्यांना पीक विमा, शेतकऱ्यांना पीक विमा. आघाडी सरकारचं खाली मुंडकं वर पाय.
खाली मुंडका वर पाय.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.